तुझं काय नाव आहे?
रुद्रकृष्णा गावारे.
कितवीला आहेस?
पाचवीला.
हा, पाचवीला आहे का?
हा.
आणि कुठे शाळेला जातोय?
पिंपळगाव.
पिंपळगावला. काय झालंय? काय गावामध्ये काय प्रॉब्लेम आहे?
दारू बंदी करायची.
हा.
दारू चालू आहे ना, ती बंद करायची.
हा. काय होतं दारू पिल्याने?
दारू प्यायल्याने माणसाच्या घरात नाही भांडणं होतात सतत.
मग आता ही तरुण वगैरे मुलं पितात का?
हा, पेतात. 100% पैकी चांगलं 30% मुलं दारू पितात.
मग काय करतात, भांडणं करतात?
हा, भांडणं करतात.
पण तुम्हाला काय वाटतं का दारूबंदी झाली पाहिजे?
मग घरात भांडणं होतात ना सतत, म्हणून म्हणजे हे बघा, बायका सकाळी नाही का त्या मोठ्याल्यांच्या, म्हणजे माझे पप्पा झाले, याचे पप्पा झाले, ती सतत नाही का म्हणजे त्यांचे मम्मी, माझी मम्मी, ती सतत कामावर जात असतात ना, पैसे कमावण्यासाठी कष्ट करतात. मग हे दुसरे नाही का दारू पितात, म्हणून ती बंद झाली पाहिजे. घरी आल्यावर मग मारतात.
का मारतात? तुला पण मारतात का?
नाही.
म्हणजे इतर तुझ्या आता तू काय सांगणार नाही खरं ते काय, पण असं घडतंय.
हा.
बर.